नमस्कार शेतकरी मित्रांनो, वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर, चार दात, सहा दात अशा टॉपच्या गाई मिळतील. ही सुद्धा अठरा लिटरच्या बोलीत देऊ शकतो आपण. ही पंधरा लिटरच्या बोलीत, ही सुद्धा पंधरा लिटरच्या बोलीत. खात्रीशीर गाई खरेदीसाठी संपर्क करा. दोन टाईम वीस लिटर, पंचवीस लिटर जागेवर पिळून मिळेल. चार दात, सहा दात, top quality, pure H F.